अवैधरित्या स्टीलचा काळाबाजार उघड, 81 लाखाहून अधिकचा मुद्देमाल हस्तगत. नाशिक. अवैधरित्या स्टीलचा काळाबाजार करणाऱ्यांच्या वाडीवऱ्हे पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. शनिवार रोजी वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनच्या हद्दीतील राजूर शिवारातील मुंबई नाशिक हायवे लगत असलेल्या हॉटेल ओम साई ढाब्याजवळच्या आडोशाला मोकळ्या जागेत स्टीलचा काळाबाजार चालू असल्याची माहिती वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन यांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकून मिळालेला मुद्देमाल 13,08,880 रुपये एकूण किमतीचे, त्यात 10 लाख रुपये किमतीची एक तपकिरी रंगाची आयशर वाहन क्रमांक MH 15 JW 0113 असे असलेली, त्यामध्ये असलेल्या स्टीलसह त्याचे एकूण वजन 12.440 किलो इतके असलेले साई वजन काट्यावर केलेल्या वजनाप्रमाणे घेतलेले व त्यातील निव्वळ स्टीलचे वजन 52 रुपयेप्रमाणे असे एकूण 3,08,880 रुपये किमतीचे स्टील घटनास्थळावर वरील आयशर वाहन क्रमांक MH 15 JW 0113मध्ये मिळून आले आहेत. ते किंमत अंदाजे 33,33,906 रुपये एकूण किमतीचे, त्यामध्ये 15 लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा MH 46 BB 3551 क्रमांक असलेला ट्रेलर, त्यामध्ये भगवती ferro metal private limited, Malegaon MIDC company Sinnar या कंपनीचे इनव्हॉइसप्रमाणे एकूण GSTसह 18,33,906 रुपये किमतीचे बिल्टीप्रमाणे स्टील आसारी असलेले ट्रेलर, त्यापैकी त्यामधून 590 किलो वजनाचे स्टील वरील ट्रेलर वाहन क्रमांक MH 46 BB 3551 यामधून काढून जमिनीवर ठेवलेले घटनास्थळावरून मिळून आलेले 34,75,929 रुपये एकूण किमतीचे, त्यामध्ये 15 लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा MH 46 BB 3348 यामधून जमिनीवर काढून ठेवलेले घटनास्थळावर मिळून आले. 2000 रुपये किमतीची अंदाजे 20 फूट लांबीची एक लोखंडी शिडी घटनास्थळावरील आयशर वाहन क्रमांक MH 15 JW 0113मध्ये चढ उतार करण्याकरिता वापरण्यात आलेली आयशरचे पाठीमागील बाजूस ठेवलेली घटनास्थळावर मिळून आली. असा एकूण 81,20,715 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत त्यातील सहा आरोपींना तात्काळ अटक केली आहे. निसार अहमद इस्लाम खान, साहेब आलम निसार अहमद खान, हरिशंकर कनिकराम विश्वकर्मा, मोहम्मद जमाल रजा बाबुल्ला, सुरभ राम भगेलू यादव, विश्वजीत रामचंद्र शर्मा अशी आरोपींची नावे आहेत. दरम्यान या सहा आरोपी विरोधात वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.